हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस शनिवार आणि दोन दिवस माझा व्हिडिओ न आल्यामुळे सर्वप्रथम सर्वांना सॉरी. काही कारणामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकले. आणि आजचा माझा व्हिडिओ आहे थोडंसं मार्केटची शॉपिंग मी मार्केटमध्ये केली होती, त्यामध्ये मग मी काय काय खरेदी केली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि थोडंसं हे बघा, हे आहे माझं गणपतीचं डेकोरेशन चालू आणि हे मी कशा पद्धतीने थोडक्यात केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि याच्यामध्ये आणखी काय काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, करणार आहे ते. चला तर मग आता बघूया आपल्या समोरचा व्हिडिओ. हे इथून बस थांब. तर मग मी आज मार्केटला गेलेली होती. मार्केटमध्ये मला बरीचशी खरेदी करायची होती आणि कुकर पण घ्यायचा होता. तर मी कुकरच्या प्राईस बघितल्या, खूपच होत्या इथे. ती चार पाच मी दुकानामध्ये बघितली आणि मला घ्यायचा आहे तर असाच हॉकिन्सचाच कुकर घ्यायचा आहे. एकदाचा घ्यायचा म्हटलं तर चांगलाच घ्यायचा. तर त्यामुळे मी भरपूर असे बघितले आणि प्राईज पण मला पटत नव्हती, त्यामुळे मी घेतलाच नाही. नाही त्यानंतर मग आली मी गालिचा घेण्यासाठी. गालिच्याच्या दुकानामध्ये त्याच्यातही आम्ही खूप दुकानं फिरलो, खूप दुकानामध्ये शोधलं, तर आम्हाला एकाच दुकानामध्ये जो गालिचा हवा होता तो मिळाला आणि त्यामध्ये होती थोडी छोटी साईज. तर हा बघा कथ्था कलरचा जो गालिचा आहे, अशामध्ये आम्हाला मोठा गालिचा घ्यायचा होता डबल बेडचा, तर तो काही मिळाला नाही, थोडा छोटा होता तो, तर तो पण एक आम्ही घेऊन घेतला. आणि इथे एक चॉकलेटी कलरचा जो गालिचा दिसत आहे तो पण एक घेतला. त्याच्यामध्ये आणखी त्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे. आणि अडीचशे रुपये म्हणते, <laughs> दीडशे रुपये दे म्हटलं, नाही म्हणते.
दीडशेले हे येते आणि एक हे येते दीडशे.
साधे येते ते
समोर पोहोचल.
आणि कसं आहे आता सणासुदीचे दिवस आलेले आहेत जाऊ जवळ थोडेसे, तर त्यामुळे मार्केटमध्ये भरपूर अशी गर्दी होती. छान सुंदर सुंदर अशा बैलांच्या जोड्या होत्या, सजावटीचे छान छान सुंदर सुंदर सामान होते. गणपती बाप्पासाठी विकायला आलेले मखर होते आणि गणपती बाप्पासाठी भरपूर असं सामान होतं. तर मग आम्ही बरंचसं मार्केट फिरलो आणि इथे बघा दोन तीन ठिकाणी मी बैलांच्या जोड्या पण बघितल्या, याचे पण खूप भाव होते. कसं आहे गावामध्ये थोडं स्वस्त मिळून जाते आपल्याला आणि इथे शहरात म्हटलं की सर्वच गोष्टी महाग असतात.
तर मग मी खूप जोड्या बघितल्या बैलांच्या आणि मी मोठी जी जोडी आहे साधारण ही जोडी तर ही दीडशे रुपयाला मागितली होती. तर ते भाऊ नाही म्हणत होते, त्यांना पण परवडत नसेल ना. तर मग मग ठीक आहे म्हटलं, आपण छोटीशी आपल्या बजेटनुसार एक छोटीशी जोडी घेऊ, कारण इतक्या तर कोणी हौशीने बैल वगैरे आपल्याकडे फिरवणार नाही आहे. तर म्हटलं चला म्हटलं छोटीशी अशी मस्तपैकी बैलाची जोडी घ्यायची होती मला, तर मी एक छोटीशी मस्त ही जोडी घेतलेली आहे बैलाची. मोठे मोठे पण बैल होते आणि एक मोठा असा बैल पण होता तिथे. हे बघा, हे छोटे छोटे बैल किती क्यूट आणि किती छान दिसत आहे, मस्तपैकी नटलेले आहे पोळ्यासाठी हे बैल, मातीचे बैल आणि किती छानपैकी मस्त नटलेले आहे, नटवतात, किती मेहनत घेतात ते पण, त्यांच्या म्हणजे त्यांची पण मेहनत असते, आपण त्यांनाही काही म्हणू शकत नाही, तर त्यांनाही परवडले पाहिजे ना, मग त्यानुसार ते आपल्याला देत. गोल्डनमध्ये आहे का?
गोल्डन मध्ये हे ना
ब्लाऊज पीस पण बघितले, कापडाचे भाव बघितले आणि त्यानंतर मग बघितले, फक्त मी नाही खरेदी केली. बघेल आता दिशाला जेव्हा आवडेल तेव्हा. त्यानंतर मग मी घरी आली आणि मार्केटमध्ये जेवण न करताच मी मार्केटला गेली होती, कारण मग जेवल्यानंतर फिरण्याचा येतो आम्हाला कंटाळा. तर आम्ही मग घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं. तर इथे आता चालू आहे पिल्लूचं खेळणं. पिल्लू मस्तपैकी खेळून राहिलेली आहे, तर तिचा पण छान असा व्हिडिओ घेतला, मस्तपैकी केदारने काढला. आणि मार्केटमध्ये तर खूप हाल झालेले होते आज गरमीमुळे. इतका पाऊस येऊनसुद्धा गरमीचं तर काही कमी होण्याचं नावच नाही आहे. तर हे बघा, इथे पिल्लू छान अशी खेळत होती, तिचं मस्तपैकी मूड होतं, तर थोडासा तिचा पण व्हिडिओ घेतला आणि तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. आणि माझं सुरू आहे इथे जेवण करणं. तर माझी पण स्किन पूर्ण फिरल्यामुळे डल झालेली होती, मी खूप अशी थकलेली होती. त्यानंतर मी व्हिडिओ काही कंटिन्यू केला नाही आणि मग संध्याकाळी परत थोडासा मी जे खरेदी वगैरे केलेली आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तो व्हिडिओ आता मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि हे मुलांचं सुरू आहे, कोणाचा अभ्यास, कोणाची ट्युशन, कोणाचं काय तर कोणाचं काय, तर असं सुरू असते आमच्याकडे. आणि हे बघा, इथे थोडासा मी व्हिडिओ तुम्हाला आदल्या दिवसचा पण शेअर करत आहे. हे इथे आता मला गणपती बाप्पा येणार आहे, तर गणपती बाप्पाचं डेकोरेशन पण करायचं होतं. तर ति इथे बघा, मी छान असा खाली कूलर ठेवून घेतलेला आहे आणि कूलरवर चला म्हटलं कूलरवर आपल्याला थोडंसं व्यवस्थित डेकोरेशन पण करता येणार. तर मग मी इथे डेकोरेशन करायसाठी कूलर ठेवला आणि त्याला छानपैकी खालून मस्त प्लेन अशी साडी पण लावून घेतली येलोमधून, कारण मागच्या भिंतीचा कलर पण येलो आहे, तर थोडा मॅच होणाराच कलर मी इथे येलो घेतलेला आहे.
माझ्याकडे जे बॉक्समध्ये थर्माकॉल होते एक्स्ट्रा, जे आपल्याला टी व्हीच्या बॉक्समध्ये वगैरे हर थर्माकॉल येतात ना, तर ते मी इथे बघा स साईडला लावत आहे. अशा थोडंसं म्हणजे ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तर कशा प्रकारे, कारण मला इथे एक पहाड बनवायचं आहे मस्तपैकी. तर हे इथं चालू आहे माझं. मी ते ज्या थर्माकॉलच्या ज्या बॉक्सला होल असतात केलेले, त्या होलमध्ये मस्तपैकी मी अशा काड्या वगैरे फसवून घेतल्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पहाडाचा आकार दिला. आणि असं चादर जी होती माझ्याकडे कॉटनची, ती मी पी पी ओ पी आपलं जे असते ना पुट्टी, तर त्यामध्ये भिजवून अशा प्रकारे पहाड तयार केलेला आहे. आणि इथे थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न सुरू आहे माझा, काय करावं तर हे दोन साईडनं झालेलं आहे पहाड तयार. आणि इथे पण मी आता या बाजूलासुद्धा पहाडच तयार करणार आहे आणि मधोमध याच्या गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे. तर हे बघा इथे अशा प्रकारे मी कॉटनची चादर वॉलपुट्टीमध्ये भिजवून घेतली. ही अशी मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये अशा प्रकारे छान अशी भिजवून घ्यायची आहे आपल्याला व्हाईट कलरनी, व्हाईट पुट्टीनी. तर मस्तपैकी आता हे थोडं असं खालीवर करून मस्तपैकी भिजवून घेते. आणि ती मग इथे आता मी अशी कुंडी, छोटीशी एक कुंडी ठेवलेली आहे आणि त्या कुंडीला कुंडीवर ही चादर जी आहे, हा कापड आहे, हा टाकलेला आहे पुट्टीमध्ये भिजवलेला, कारण यावर मला महादेवाची पिंड वगैरे असं थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. तर मी गोल आकाराची कुंडीच इथे घेतलेली आहे, उंच असं पर्वत न घेता. तर मागच्या साईडने आणि एका बाजूने घेतलेलं आहे मी उंच असे पर्वत. इथे बघा हे आता चालू आहे माझं थोडं थोडं छोटंसं गोल असं आकाराचं पर्वत बनवण्याचा प्रयत्न. तर कसा वाटत आहे तुम्हाला माझं आजचं हे गणपती बाप्पाचं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न माझा? कारण मी आता डेकोरेशन वगैरे तर समजा जास्त तर नाही करणार आहे, पण थोडक्यात आणि कमी बजेटमध्ये असं माझं डेकोरेशन करण्याचा विचार आहे. आणि सर्वांच्याच घरी गडबड सुरू आहे गणपती बाप्पाचं डेकोरेशन करण्याची, कारण गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे आपल्याकडे आता आणि सर्वांना आतुरता लागलेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची. आणि सर्वांनाच गणपती बाप्पा आवडतात, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. मला तर खूप आवडतात गणपती बाप्पा. तर आता इथे मस्तपैकी मी जे हे सोकल्यानंतर यावर परत एक थर लावणार आहे वॉलपुट्टी याचा, वॉलपुट्टीचा. तर इथे सुरू आहे माझं थर लावून घेणं. जो माझ्याकडे बकेटमध्ये राहिलेलं होतं ते मी अशा प्रकारे परत पूर्ण असं व्हाईट करून घेतलेलं आहे. आणि पूर्ण असं लावून झाल्यानंतर सोकल्यानंतर मग आणखी थोडंसं काय चेंज करायचं आहे आणि याच्यामध्ये आणखी काय करायचं आहे ते मी आणि मुलांच्या मदतीनं करून घेणार आहे. मुलांना पण थोडीशी आयडिया मागणार आहे करण्याची, मुलं पण छान छान आयडिया देतात, त्यांच्याकडून पण घेणार आहे.
आणि तुम्ही पण सांगा मी कशा प्रकारे आता हे प पहाडाला छान असं डेकोरेशन करावं आणि सुंदर असे आपल्या गणपती बाप्पाचं सिंहासन तयार कसं करावं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग आता
नमस्कार.
लाइटिंग लावून
आपण साडी कशी लावते आता गोकुळाष्टमीला, तशी साडी लाव ना मागून प्लेनवाली. अगं छान दिसते. का बाकी काहीच नाही करायचं?
कुठे?
तर मी आज मार्केटमध्ये गेली होती. मार्केटमध्ये मग मी केलेली आहे खरेदी. तर त्या खरेदीमध्ये मी एक हा गालीचा आणलेला आहे. हा बघा, हा आहे गालीचा आणलेला. छान असा मला मस्तपैकी गालीचा मिळालेला आहे. हा तीन बाय पाचचा छान आहे ना, मऊचा मस्तपैकी स्मूथ असा गालीचा आहे हा.
तर बघ.
आणि हा आहे एक गालीचा गिफ्ट देण्यासाठी, माझ्या भावाला गिफ्ट द्यायचा आहे भाऊ भाऊजीला, म्हणून हा गालीचा आणलेला आहे. तर हे दोन गालीचे आणलेले आहे मी मार्केटमधून. आज मम्मीसोबत गेली होती मी आज बाहेर शॉपिंग करायला. आणि आता दोन दिवसांनी येणार आहे पे पोळा. तर पोळ्यासाठी मी हे छान असे छोटेसे क्यूटसे बैल आणलेले आहेत मस्तपैकी छोटे छोटे पूजा करायला. आणि लवकरच आपले गणपती बाप्पा पण येणार आहेत. तर गणपती बाप्पासाठी एक हा दिवा आणि एक हे आणलेलं आहे आसन, मस्त छान असं आसन आणलेलं आहे. आणि दिव्यावर ठेवण्यासाठी ही पायली आणलेली आहे, लॅम्प हा आहे असा लॅम्प.
बस.
तर मी अशा प्रकारे मार्केटमधून अशी छोटीशी खरेदी केलेली आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तो.